छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज नगराध्यक्ष आमचा झेंड्यावरती झाला हो। हो। सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला आणि शिवरायांच्या स्वराज्यातली आंबेडकरी चळवळ जोमान कामाला लागेल कुणाच्या तरी तावणीला बांधण्यापेक्षा बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या ओरिजिनल पक्षानं सातारा जिल्हा नगरपालिकेची निवडणूक जोमानं लढवण्याचा निर्णय घेतला आणि त्याला मुहूर्त स्वरूप देण्यासाठी केंद्रीय कार्यकारिणी सदस्य हेमंत भोसले साहेब पश्चिम महाराष्ट्र महासचिव का चंद्रकदा कांबळे साहेब आणि कायदेशीर सल्लागाराचे अध्यक्ष ऍडव्होकेट प्रभाकर कांबळे साहेबांनी मुहूर्त स्वरूप दिले आणि ही चळवळ हत्ती गतिमान करण्यासाठी जोर का झटका धीरे सलगे म्हणतात त्यातली परिस्थिती आज निर्माण झालेली आहे ज्या व्यक्तीनं ऐन तारून ती सोळा वर्ष सतरा वर्ष आंबेडकर चळवळीला योगदान दिलं ज्यानं कधी कुटुंब काबीला बघितलं नाही संसार प्रपंच बघितलं नाही चळवळ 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 नावाचं भूत डोक्यामध्ये घेऊन भन्नाट वाऱ्यासारखा सातारा जिल्ह्यामध्ये धावत सुटला आज तो आंबेडकर चळवळीचा चळता निकारा माननीय गणेश भाऊ भिसे यांचं रिपब्लिकन पार्टी पीठामध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे आणि नुसता प्रवेश झालेला नाही तर माझ्या वरिष्ठांनी माननीय गणेश भाऊ भिषे यांच्यावरती एक मोठी जबाबदारी आधोरेखित केलेली आहे सातारा जिल्ह्याच्या गणेश भाऊ भिशांची जाहीर निवड करण्यात आलेली आहे आता मात्र एक ठरलेलं आहे आरपीआयचा सातारा जिल्हाध्यक्ष सातारा नगरपालिकेचा नगराध्यक्ष होणार या ईर्षेनं आम्ही आंबेडकर चळवळीचे सगळे कार्यकर्ते पेटलेला आहोत आमचा पक्ष ओरिजिनल आहे आमचा नेता ओरिजिनल आहे आमचा झेंडा ओरिजिनल आहे आमचा अजेंडा ओरिजिनल आहे आणि आमचा उमेदवार सुद्धा पायाच्या नकापासून के डोक्याच्या केसापर्यंत आंबेडकरवादी ओरिजिनल आहे काही धर्मांदानी आमच्या त्या जात्यांदानी महार मयंग बौद्ध मातंग दरी निर्माण करण्याचा जो प्रयत्न चालवलेला आहे या यांच्या येड्या चाळ्याला कंटाळून काही मातंग युवक आर एस एस मध्ये संचालन करतायत बाबासाहेब आंबेडकरांचे विचार बाजूला सारून गोडवारकर दिनदार उपाध्यायचे विचार जवळ कराव लागलेले आहेत याला सर्वस्वी कारणीभूत हा बौद्ध समाज आहे छाती सांगतो माता समाजाला सा आम्ही आमचा भाऊ म्हणून जवळ घेतलं खरं आंबेडकरी मोमेड मध्ये घेतलं तर जिल्ह्यामध्ये चित्र वेगळं दिसल कारण माता याला उभा कापला आडवा कापला तरी त्याच्यावर जय भीम आणि जय अन्नभाऊ साठेच येणार आहे आणि हे चित्र जिल्ह्यामध्ये आधोरेखित करण्यासाठी माननीय गणेश यांच्या यांच्यावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी आधोरेखित केलेली मला खात्री आहे सातारा जिल्ह्यामध्ये आजपासून आंबेडकर चळवळीच्या क्रांतीला नव्या जो सुरुवात झालेली आहे रिपब्लिकन रेव्होलशन खऱ्या अर्थानं सुरू झालेलं आहे वर आज आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज माननीय गणेश भाऊ भिसे यांचा नगराध्यक्ष पदाचा अधिकृत पक्षाचा अर्ज आम्ही दाखल करतोय त्यासोबतच नगराध्यक्ष पदाचा डमे अर्ज म्हणून आमचे सुहास बाबा मोरे यांचा अर्ज आम्ही दाखल करत आहे त्यासोबतच सुहास बाबा मोरे आमचे प्रभाग क्रमांक आठ मधून नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहे नगरसेवक पदाची निवडणूक लढवत आहे प्रभाग क्रमांक आठ मधून आमची पल्लवी आनंदा काकडे ही माझी बहीण प्रभा क्रमांक आठ अमधून नगरसेविका पदासाठी झुंज येत आहे त्यासोबतच प्रभा क्रमांक तेरा मधून सायली संदीप कांबळे ही माझी दुसरी बाईन सायली संदीप कांबळे तेरा प्रभा क्रमांक तेरा नगर नगरसेविका पदासाठी आपला नशिबा आत्मवत आहे आम्ही नशिबावर भरोसा देत नाही मन मेंदू आणि मनगाट जिवंत ठेवून आम्ही आंबेडकरी मोवमेंट हातळत असताना विजय आमचाच आहे आणि होय आमचं ठरलंय नगराध्यक्ष जय भीम जय भारत जय शिवराय जय सगळ आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया च्या माध्यमातून सातारा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी नगराध्यक्ष पदाचा मी आज फॉर्म भरत आहे लहानपणापासून या साताराशी या सातारा शहराशी एक वेगळं नातं आमचं आहे परंतु गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये वरचा रोड खालचा रोड राधिका रोड याच्या पलीकडं सातारामध्ये कसल्याही प्रकारचा विकास झालेला नाही विकास हा फक्त नावावर उरलेला आहे ज्या ज्या प्रस्तावित पक्षांनी या ठिकाणी सत्ता उपभोगली त्यांनी फक्त सातारकर नागरिकांची मतं घेतली आणि आपलं घर भरण्याचं काम केलं या वृत्तीला छेद देण्यासाठी सत्ता संपत्ती आणि प्रतिष्ठा ही हिसकावून घेण्यासाठी आम्ही आज खऱ्या अर्थानं नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरत आहे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी उभा आहोत ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिला आणि हा मताचा अधिकार इथल्या पंतप्रधानासुद्धा एक आहे आणि इथल्या सर्वसामान्य गणेश सुद्धा एक आहे परंतु आपण भारतामधली राज्यामधली जिल्ह्यामधली तालुक्यामधली शहरामधली जर सत्ता पाहिली तर सत्ता मदे, मदे आये, सत्ता ही सत्ता फक्त ठराविक कुटुंबांमध्ये ठराविक घराण्यांमध्ये आहे ही सत्ता उलटवण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही नगराध्यक्षपदासाठी उभा आहोत आणि ही निवडणूक सातारकर जनतेनी हातामध्ये घेतलेली आहे यामध्ये आमचे मुस्लिम बांधव ओबीसी बांधव एस सी एस टी एन टी वी जे एन टी बहुजन बांधवांनी गेल्या एक महिन्यापासून आपण नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवली पाहिजे असा आग्रह धरल्यामुळेच मी खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं सातारा नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपदाचा अर्ज भरत आहे मी सातारकर जनतेला आव्हान आणि विनंती करताना आहे की मतदार बंधू आणि भगिनीनो आपण सत्सक विवेकबुद्धी जागृत ठेवून कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपल्याला जर खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवायचं असेल मतदार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला ताकद दिलेली आहे ती वाचवायची असेल तर आपल्याला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पदाला त्याचबरोबर नगर नगरसेवक पदासाठी आमचे असणारे उमेदवार या सर्वांना भरघोस मताने आपण निवडून दिलं पाहिजे आपल्या सर्वसामान्य जनतेचा आवाज या सातारा नगर परिषदेमध्ये पाठवला पाहिजे एवढीच विनंती मी सातारा नागरिकांना करतो आणि थांबतो जय भीम जय बुद्ध जय भारत Right, das ich bei